का जेलमध्ये गेला होतात तुम्ही?
दोन हजार अठरा साली मला किंबहुना माझ्या कंपनीला, के पी एम जी कंपनीला फॉरेन्सिक ऑडिटर म्हणून एका क्रिप्टोकरन्सी इन्व्हेस्टिगेशनमध्ये पोलिसांनी नेमून होतं.
हं.
माझी बॅकग्राऊंड अशी, मी दोन हजार चारचा I P S होतो. दोन हजार दहाला मी सर्व्हिसमधनं बाहेर पडलो.
हं.
दोन हजार दहा ते दोन हजार अठरा आठ वर्षाचा माझ्याकडं फॉरेन्सिक ऑडिटचा अनुभव होता. मी त्याच्यावर काम केलं. तसंच एक ग्लोबल ब्लॉकचेन फाउंडेशन नावाच्या संस्थेला अपॉइंट केलं होतं. त्यातर्फे एक पंकज घोडे नावाची व्यक्ती त्यात ऑडिट करत होते. दोन हजार एकोणीसला आमचे रिपोर्ट देऊन आम्ही आमचं आमचं काम संपलं. मला के पी एम जी कंपनीनं हाँगकाँगला पाठवलं होतं. नंतरच्या काळामध्ये मी दीड वर्ष हाँगकाँगमध्ये होतो. मार्च दोन हजार बावीसला माझ्या घरामध्ये पोलीस टीम येते. घरातलं सगळे सर्च होतं, रेड होते आणि दुपारी दोन वाजता मला अटक करून कोर्टामध्ये हजर करण्यात आलं. माझ्यावर आरोप अतिशय सोपा आहे की फस म्हणजे सरकारची फसवणूक करणे किंवा क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्ट, म्हणजे तुम्ही त्याच्या विश्वासार्हतेचा भंग करणे.
हं.
आणि या कलमाखाली मला अटक झाली आणि ज्याच्यामध्ये मला चौदा महिने हां एक अंडर ट्रायल म्हणून राहावं लागलं.
हं.